Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
धुळे ACBची धडक कारवाई. कापडणे P C centre अधिकारी कर्मचारी पाच हजार रुपये लाच घेताना रंगेहात अटक. धुळे तालुक्यातील कापडणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे कार्यरत असणाऱ्या वैद्यकीय अधिकारी वर्ग क्रमांक तीन गट ब डॉक्टर श्रीमती जयश्री ठाणसिंग ठाकूर तसेच दिलीप देवराम निकुंबे यांना पाच हजार रुपये रंगेहात स्वीकारताना अटक करण्यात आली. कापडणे गावात पी सी सेंटर हा बहुचर्चित अस- असतानाच आज एसीबीची धडक कारवाईमुळे स्थानिक नागरिकात खळबळ उडाली आहे. याबाबत वृत्त असे की, प्राथमिक आरोग्य केंद्र येथे तक्रारदार कार्यरत असल्याने त्यांचा ॲम्ब्युलन्स वाहन चालक म्हणून सेवानिवृत्त झाल्याने त्यांनी त्यांचे मंजूर झालेले प्रवास भत्ता व ओव्हरटाईमचे बिलाचे मोबदल्यात आरोपी सेविका डॉक्टर जयश्री ठाकूर यांनी सात हजार रुपयाची लाचेची मागणी केल्याने याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याशी संपर्क साधला असता तक्रार दिली व सदर तक्रारीच्या अनुषंगाने अठ्ठावीस मे रोजी पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान तक्रारदार यांच्याकडे आरोपी लोकसेविका यांनी तडजोडी अंती पाच हजार रुपयाची लाच लाचेची मागणी केली. त्या अनुषंगाने आज दिनांक तीस मे रोजी सापळा रचून आरोपी लोकसेविका डॉक्टर जयश्री ठाकूर यांच्या सांगण्यावरून लोक दिलीप निकुंबे यांनी पाच हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारल्यानंतर त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून सदर याबाबत सोनगीर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. सदर सापळा कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सुनील कडासने, नाशिक परिक्षेत्र नाशिक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक श्री सुनील कुराडे साहेब, पोलीस निरीक्षक महेश बोर्टेकर व त्यांच्या पथकातील जयंत साळवे, संतोष हिरे, संदीप सरक, सुधीर सोनवणे, कृष्णकांत वाडिले, भूषण खलाणेकर, प्रशांत चौधरी, कैलास जोहरे, प्रकाश सोनार, शरद काटके, संदीप कदम, सुधीर मोरे अशांनी सदरची कारवाई केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे मार्फत सामान्य जनतेस आवाहन करण्यात येत आहे की ज्यांच्याकडे शासकीय कामाकरिता शासकीय अधिकारी कर्मचारी लाचेची मागणी करीत असल्यास त्यांनी तात्काळ लाचलुचपत विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन देखील लाचलुचपत विभागातर्फे करण्यात आले आहे.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express.